नवरा केल्यानेही काहींना मुलं होत नाही, मात्र काही आई वडील असेही आहेत की मुलं जन्माला घालून नाल्यात फेकून देतात. अशीच धक्कादायक बातमी उल्हासनगरमध्ये घडली आहे. तीस डिसेंबर दोन हजार अठराच्या रात्री उल्हासनगरातील एका नाल्यात नवजात जन्मलेलं बाळ पॉलिथिन पिशवीत आढळून आले. या नवजात शिशूवर मुंबईच्या वाडिया रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
नाल्यात आढळून आलं नवजात शिशू. आई बापानं नाल्यात फेकलं स्वतःच्या मुलाला. बाप रे बाप, उल्हासनगरमध्ये महापाप. असे कसे हे कठोर आई बाप. या निष्पाप पिल्लाला पहा, आईची कूस समजून गाढ झोपलाय, पण याला काय माहीत याच्यासोबत काय प्रकार घडलाय. तीस डिसेंबरच्या संध्याकाळची घटना. उल्हासनगरच्या नाल्यात एका अज्ञात व्यक्तीला पिशवी हलताना दिसली आणि या पिशवीत नवजात बालक आढळून आलंय. सामाजिक कार्यकर्ते शिवाजी रंगडे यांनी या पिल्लाला जवळच्या उल्हासनगरातील सेंट्रल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मात्र तिथे उपचार होत नसल्यानं त्याला मुंबईच्या वाडिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथे त्या बाळाला मेंदूमध्ये अनेक इन्फेक्शन झाल्याचं समजलंय.
त्याची न्यूरोसर्जरी सरांनी पण येऊन बघितलं आहे. त्यांचा पण प्लॅन आहे की त्याच्यावरती सर्जरी करून आपण त्याचे जे पिशव्या ज्या आहे पाण्याच्या त्या आपण ड्रेन ऑफ करूया, म्हणजे बाळाची जरा काळजी घेण्यात येईल. त्याच्यानंतर आता सध्या तरी बाळा आता नॉर्मल आपल्यासारखं ऑक्सिजनवरती नॉर्मल श्वासोश्वास घेतो आहे. आम्ही सिस्टर आमच्या सिस्टर त्याला फिडिंग वगैरे स्वतः वाटी चमच्याने स्वतः फिडिंग करत आहे. उद्यापर्यंत पूर्ण दुधावरती येऊन जाणार. फक्त अँटीबायोटिक आपण त्याला देऊया आणि पूर्ण ट्रीटमेंट त्याची पूर्ण इथे यशस्वी पद्धतीने आपण करण्यात प्रयत्न करत आहोत.
सध्या या बाळाचं नाव टायगर असं ठेवण्यात आलंय. वाडिया रुग्णालय हे आशियातलं सर्वात मोठं लहान मुलांचं हॉस्पिटल. लहान मुलांना लागणारे सर्व प्रकारचे उपचार या वाडिया रुग्णालयात केले जातात. या टायगरवर सुद्धा एन I C U विभागामध्ये उपचार सुरू आहेत. टायगरला सध्या वाडियामध्ये असलेल्या मिल्क बँकमधून आईचं दूध सुद्धा पुरवलं जात आहे. डॉक्टरांची देखभाल असल्यानं बाळ सध्या सर्व प्रकारची हालचाल करू शकतंय. मात्र बाळाला अनेक टेस्टची गरज असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात येतंय.
या बाळाला ब्रेन इन्फेक्शन झालेलं आहे, त्याचबरोबर आणखीन काही इन्फेक्शन झालेले आहेत. या संपूर्ण तपास जो आहे ते डॉक्टर्स करत आहेत. तर दुसरीकडे पोलीस देखील चौकशी करत आहेत. मात्र या बाळाची डिलिव्हरी कुठे झाली होती आणि पालकांनी याला नाळ्यात का टाकला असावा याचा सखोल तपास आता पोलीस करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश Meenakshi Mate, T V nine, Mumbai.